नेहमीच नाश्त्याला काय करावं त्याचा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल ना, तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अर्धा कप पोहे घेतलेले आहे. आपण जे कांदा पोहे करतो ते पोहे या ठिकाणी मी वापरलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला पोह्याची पावडर एका साईडला ठेवून देऊया. इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन पीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी खूप जास्त पीठ दाटसरसुद्धा नाही केलेलं. आपल्याला या ठिकाणी हे पीठ थोडंसं पातळ करायचं आहे. त्यानंतर आपण जी मिक्सरला पोह्याची पावडर तयार करून घेतली होती ती आपल्याला बेसन पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आज आपण 1 कप बेसन पीठ अर्धा कप पोह्यापासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण बेसन पिठामध्ये पोहे घातले की हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, म्हणजे पोहे यामध्ये अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. त्यानंतर आपण पोह्याचं एका साईडला ठेवून देऊया. इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही एक बटाटा किंवा 2 बटाटेसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर एक बटाटा घेतल्यानंतर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर त्यानंतर आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही छोट्या किसणीचा किंवा मोठ्या किसणीचा या ठिकाणी वापर करू शकता. इथे मी छोट्या किसणीचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी मी सगळा एक बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. बटाटा धुतल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना, तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून बडीशेप घालायची आहे. बडीशेप घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यामध्ये आपण बडीशेपचा वापर केलेला आहे, त्यामुळे या पदार्थाला छान अशी चव येते.
बडीशेप जिरे घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स, त्यानंतर आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर छोटा 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. हे तेलावरती मसाले छान असे खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मसाले तेलावरती भाजल्यानंतर आपण बेसन पीठ आणि पोहे भिजत ठेवले होते ते आपल्याला त्यावरती घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर नाश्त्यासाठी हा पदार्थ केला ना तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच करा, घरातले सुद्धा अगदी आवडीने खातील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जो बटाटा किसून घेतला होता तो बटाटा आपल्याला त्यावरती घालायचा आहे. तुम्ही बटाटा तेलावरती घातला तरी चालणार आहे, कारण इथे मी बारीक किसणीने बटाटा किसून घेतल्यामुळे तो लगेच शिजला जातो, त्यामुळे इथे मी पोह्यावरती बटाटा घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमीच नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाऊन आपण कंटाळतो, मग कधीतरी असा वेगळा पदार्थ केला ना तर घरातले सुद्धा खुश होतील आणि एकदा नक्कीच करून पहा, अगदी चविष्ट हा पदार्थ तयार होतो. बटाटा घातला, व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5 मिनिटं झालेले आहे आणि छान अशी त्याला वाफ बसलेली आहे. परत एकदा इथे मी मिक्स करून घेते. तुम्ही यामध्ये आपण जो बटाटा किसून घातलेला आहे तुम्ही या ठिकाणी भोपळा किंवा गाजर कोणतीही भाजी या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर झाकण काढलं, इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ताट किंवा इथे मी चॉपिंग बोर्डचा वापर केलेला आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपल्याला ते मिश्रण त्या चॉपिंग बोर्डवरती घालायचं आहे आणि छान असं आपल्याला हे एकसारखं थापून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी अगदी माझ्यासारखी होईल. तर आपल्याला या ठिकाणी खूप जास्त जाडसुद्धा नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, आपल्याला हे थापून घ्यायचं.
इथे मी एकसारखं थापून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या तयार करून घेऊ शकता. आहे की नाही? आज आपण पोह्यापासून, बेसन पिठापासून आणि त्यामध्ये आपण जो बटाटा घातलेला आहे त्यामुळे आपला हा पदार्थ अगदी छान असा झालेला आहे. तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अचानक जर पाहुणे आले आणि जर तुम्हाला काही सुचत नसेल तर तुम्ही ह्या वड्या पाहुण्यांसाठी अगदी तळून देऊ शकता. तर इथे पाहू शकता मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. वड्या कट करून झाल्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा आपल्याला या ठिकाणी चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही या ठिकाणी मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सरसरीत हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ वरच्या कोटिंगसाठी इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी खूप जास्त दाटसर नाही किंवा खूप जास्त सैलसरसुद्धा नाही करायचं, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक वडी त्यामध्ये घालून चमच्यानीच ह्या वड्या आपल्याला वरती काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक वड्या ह्या चमच्यानी तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि दोन्ही साईडने आपल्याला मस्त ह्या वड्या क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत.
इथे मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग खाऊ शकता किंवा कोणत्याही हिरव्या चटणी संग या वड्या खरंच खूप सुंदर लागतात. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.